अगं पण हे सामान भरून कुठे चालली तू?
नाही नाही, मला नाही राहायचं आता इथं तुमच्याकडं. मी चालली माझ्या माहेरला.
अगं झालंय तरी काय, सांगशील का नाही तू? अगं माझं काय चुकलंय का? ते बोलणं सुद्धा झाली या.
नाही नाही, तुमची कुठली तवा, माझीच चूक झाली हो, माझंच चुकलंय.
अगं मग नक्की झालंय काय, सांगशील का नाही तुम्हाला?
नाही नाही, माझ्याकडनंच लय मोठी चूक झाली हो, तुमच्याकडनं काय सुद्धा नाही झालंय.
अगं पण माझी जर चूकच नाही काय, आणि तू म्हणते की तुझी चूक आहे, तर मग तुझ्या चुकीसाठी तू का माहेरी चालली आहे?
अहो माझी चूक तुम्हाला कळाल्यावर तुम्ही मला ठेवतच नाही घरात, त्याच्या अगोदरच मी जाते ना.
पण नक्की असं काय चुकलंय तुझं?
नको बाया तुम्हाला सांगायला, मला भ्या वाटतंय.
अगं पण असलं काय तुझं चुकलंय की ती स्वतःहूनच चालली आहे? एकदा मला सांगच काय झालंय नक्की.
राहू दे बाया, मी नाही सांगत, तुम्ही वरडाल मला. नग नग नग, मी जाते बाया.
अगं पण जगागळं असलं झालंय तरी काय नक्की?
बरं सांगते. अहो माझ्याकडनं ना तुमच्या गाडीला जरासा स्क्रॅच पडलाय.
<laughs> काय येडी तू पण ग, जरासा स्क्रॅच पडलेला कोण माहेरला जातं का ग? येडी कुठली. बघू बरं आणि किती स्क्रॅच पडलाय.
दाखवू? बर थांबा, हे हे बघा.
तू बॅग भर आणि चालू पड, तू थांबू नको घरात. हे जरासं आहे का?